नमपती हर हर महादेव. आज मी तुम्हाला सांगणार आहे भावा, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव, जन्मतारीख, मृत्यू. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज असे महान वीर होते. 1630 साली त्यांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी शहाजीराजे भोसले हे त्यांचं नाव होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचे जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली त्यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू रायगड ह्या किल्ल्यावर झाला. त्यांची मृत्यू साल 7 जुलै 1680मध्ये त्यांचं निधन झाले. एवढे बोलून मी आपले दोन शब्द मागे. जय हिंद, जय भारत.